SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा तालुक्यातील दारफळ सीना येथील अभय प्रतापराव साठे या शेतकऱ्याने माढाचे तहसीलदार विनोद रणवरे आणि दारफळच्या तलाठी चिवटे यांनी त्यांच्या शेतात वाळूचा साठा असल्याबाबतचा खोटा आणि पूर्वग्रह दूषित पंचनामा जाणून बुजून केल्याबाबत कुर्डूवाडी येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर साठे हे उपोषणाला बसलेले आहेत. माढा तालुक्यातील दारफळ सीना हे गाव सीना नदीच्या काठावर काठावरती वसलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये सीना नदीला कसल्याही स्वरूपाचं पाणी नसल्यामुळे संपूर्ण सीना नदीच्या पात्रात खुलेआम दिवसाढवळ्या वाळू माफिया अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि लक्ष्मीची कृपा दाखवून वाळू उपसा करत होते. यासंबंधी अभय साठे यांनी बावीस मे दोन हजार चोवीस रोजी संबंधित तहसीलदार यांच्या विरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज केला होता आणि सात जून दोन हजार चोवीस रोजी अभय साठे आणि त्यांची पत्नी ज्योती साठे यांनी तहसील कार्यालयासमोर गांधीगिरी पद्धतीने तहसीलदारांच्या विरोधात आंदोलन केले होते. याचा राग तहसीलदार आणि तलाठी यांनी धरून आठ जून दोन हजार चोवीस रोजी साठे यांना तहसीलदारांनी नोटीस काढून आपल्या शेतात पाचशे पन्नास ब्रास वाळूचा साठा असल्याबाबतचा खोटा पंचनामा करून तशी नोटीस प्रशासनाकडून काढलेली आहे. या नोटीसीच्या विरोधात संबंधित प्रांत अधिकाऱ्यांनाही भेटून निवेदन दिले, परंतु आज तागायत नोटीसीवर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. मला या प्रशासनाच्या त्रासामुळे मानसिक त्रास मोठ्या प्रमाणावर होत आहे, तरी मला वारंवार नोटिसा काढून महसूल प्रशासन त्रास देत आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि माझ्या अर्जाचा जाणीवपूर्वक विचार करून मला न्याय मिळावा आणि मी आज रोजी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. मला न्याय मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, असं आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेल्या निवेदनात उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. संबंधित तहसीलदार यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. दारफळ सीनाचे तलाठी चिवटे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की हा वाळू साठ्याचा पंचनामा आम्ही नियमानुसार करून तहसीलदारांकडे अहवाल सादर केलेला आहे, याच्यावर तहसीलदार योग्य ती कार्यवाही करतील.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.